बोरावल बुद्रुक या गावात गुरांच्या गोठ्यावर बिबट्याने धुमाकूळ घालत एका वासरूला जखमी केले तर एका वासरूची शिकार करून त्याला ठार केले आहे. ही घटना शनिवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. तातडीने वन विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली. वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला आहे व या भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा त्यांनी दिला आहे. बोरावल बुद्रुक गावात बिबट्याने वासरूला ठार केल्याची घटना घडल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वन विभागाने शनिवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता या ठिकाणी पंचनामा केला.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
बोरावल बुद्रुक या गावातील रहिवासी रमेश शंकपाळ यांच्या गुरांच्या गोठ्यात बिबट्या शिरला होता. या बिबट्याने त्या ठिकाणी धुमाकूळ घातला. वासरूला वाचवण्यासाठी गाय पुढे सरसावली व नागरिकांनी देखील धाव घेतली, तेव्हा गर्दी पाहून बिबट्या तेथून पसार झाला. मात्र शनिवारी पहाटे तो भगवान सोनवणे यांच्या गुराच्या गोठ्यात शिरला आणि त्या ठिकाणी त्याने गोठ्यात बांधलेल्या वासरूची शिकार केली. या वासरूला त्याने ठार मारून टाकले. सदर प्रकार हा उघडकीस आल्यानंतर तातडीने वनविभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली. वनविभागाचे पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्याचप्रमाणे बिबटच्या पायांच्या खुणा त्यांनी तपासले आहे. दरम्यान हा बिबट तापी नदीच्या काठाशीच वावरत असल्याची माहिती समोर आली आहे. अंजाळे येथे देखील त्याने एका वासरूवर हल्ल्याचा प्रयत्न केला होता व आता बोरावल बुद्रुक गावात त्यांनी एका गोठ्यात असलेल्या वासरूला जखमी केले तर दुसऱ्याला ठार केले आहे. या घटनेमुळे पशुपालक चिंतित आहे व बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
फक्त वर आहे गडाचा बाकी तो आता.
नाही रे, गावातच आला तो असं झाला.
जायला कुठून आहे तो? तुम्ही बरं का?
हम्म, बरं. हा बरोबर.
परत इकडून गेला असेल हा.
हा, दोन वर्षाची.
तू तू घेरा टोकडा ते हातात.
गावड्या सगळा बघा.
या तीनच डोळ्यान पाहिला तिच्या त्या साईडनं. या डीपी
गेलं काय बदाम मग?
हम्म.